महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
मी 1/6/78, 1978ला रोजंदारीवर कामाला लागलो. 1985ला परमनंट झालो आणि त्यानंतरची सेवा माझी 28 वर्षे 2013ला झाली. आणि त्याच्यानंतरचा जो 74 म्हणजे लाभ, तिसरा लाभ त्यांनी दिला नाही, त्याच्यात काही त्रुटी काढायला लागले विनाकारण. दुसरी गोष्ट, 2014ला 13ला 28 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, 28 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी लाभ द्यायला पाहिजे, तो दिला नाही. आणि 1/6/78ची जी तारीख आहे माझी रोजंदारीची 2019, 1980 लावली, ती चुकीची लावली असून 1/6/78 खरी असून त्याप्रमाणे मला रोजंदारीचे उपदान देण्यात यावे व राहिलेले क्लेम्स माझे देण्यात यावे, महावितरण कंपनीकडे राहिले. त्याच्यामुळं मी उपोषणाला बसलो आहे. आणि 15/3 ही तारीख ठरली होती, परंतु 4 दिवस सुट्ट्या आल्यामुळं मी पुन्हा अर्ज देऊन दिनांक 18/3/2025ला उपोषणात बसलो आहे.
उपोषणाला बसण्याच्या अगोदर आपल्या अधिकाऱ्यासोबत काही चर्चा झाली का?
चर्चा वगैरे झाली, त्यांनी वरवर पत्र दिले, नाही नाही आमच्या हातात काही नाही, हेड ऑफिसच्या हातात आहे मुंबईच्या, आमच्याकडून काही होणार नाही असे उत्तर देतात. आणि काल 5 वाजेपासून मेसेज सुरू झाले का उपोषणाला बसू नका, प्रशासनाला हे करू नका, तुम्ही उपोषण मागं घ्या. तर मी म्हणलो की माझी जी मागणी आहे ती पूर्ण करा, मी उपोषण सोडायला तयार आहे, बसणार नाही. मला लेखी स्वरूपात तुमचं पत्र द्या, मी उपोषण सोडतो. या सर्व मागण्या मान्य करा, मी उपोषण सोडतो.
तुम्ही 1978ची जी तारीख दाखवली त्याबद्दल काही प्रमाण वगैरे दिलेलं आहे का?
हा, माझ्याकडे ग्रेड बेनिफिटची टक्केवारीची ऑर्डर आहे, टक्केवारीची 85च्या 78च्या ऑर्डर आहे माझं.
तुम्ही अधिकाऱ्यांची चर्चा खाली केली?
सगळं अधिकाऱ्याशी चर्चा केली साहेब, सगळं केलं, पण काही उपयोग नाही. ते याचं त्याच्यावर ढकली, ते त्याचं याच्यावर ढकली. एक ग्रेड बेनिफिटची ऑर्डर माझी. चालेल, तुमचं नाव सांगा. तुकाराम फकीरराव भालेराव, सेवानिवृत्त कर्मचारी, वाळूजला रिटायर झालो मी.
2019ला आत्तापर्यंत राहिलेले क्लेम मिळाले नाही. अर्ज देऊन 3-4 वर्षापासून सतत देऊ लागलो. पूर्ण अर्जाच्या कॉपी जवळ आहे. झोन, सर्कल, डिव्हिजन, प्रादेशिक कार्यालय, मुंबई, बांद्रा, माटुंगा सर्व कार्यालयाला पत्र दिले असून माझी कोणी मागणी केलेली नाही. हे उडवाउडवीचे उत्तर करतात हे अधिकारी लोक आणि मागण्या पूर्ण करीत नाही. माझ्यासारखे असे 50 कामगार आहे साहेब, तर त्यांच्या मागण्या अशा राहिलेल्या आहे, सगळ्या चुकीच्या तारखा दिलेल्या आहे. जशी माझी 1/6/78 आहे तशी बाकीचे जी 1/6/80ला लागलेले 1/1/1981 असे लावलेले आहे. तरी सर्व गंगापूर तालुक्यातील कर्मचारी माझे जोडीदार यांच्या पण पूर्ण मागण्या पूर्ण करावं माझे.